आयफेल टॉवरमध्ये आग, 1200 पर्यटकांना बाहेर काढण्यात यश, घटनेची चौकशी सुरू. समृद्धी महामार्गावर कारचा भीषण अपघात, अपघातात 3 ठार, 3 गंभीर जखमी. समृद्धी महामार्गावरील पिंपरी फाटा येथील घटना. वीज बिल माफीसोबतच दिवसा वीज पुरवठ्याचे स्वप्न पूर्ण करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री फडणवीसांकडून मेट्रोच्या कामाला गती, राज्य सरकारकडून मेट्रो प्रकल्पांसाठी निधी मंजूर. बेस्टचे महाव्यवस्थापक अनिल डिग्गीकरांची उचलबांगडी, हरदीप कांबळे बेस्टचे नवे महाव्यवस्थापक. डॉक्टर आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम पंतप्रधानांनी केलं. डॉक्टर आंबेडकरांचं लंडनमधील घर भाजपाने खरेदी केलं. Congress आता देशासमोर नाटक करत आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता वितरणास सुरुवात, अदिती तटकरे यांची माहिती. ठाण्यात गेल्या 2 वर्षात 93 हेक्टर कांदळवन नष्ट, शासनाच्या वन विभागाचा अहवाल. मुसळधार पावसात ठाणे जिल्हा पाण्याखाली जाण्याची भीती.